व्हायचं तर काय व्हायचं? रानगवे असतील, जनावर असतील, कोली असतील, लांडगी असतील, वाघ असतील, ती काय करायची? लहानग्या पोरांना घेऊन जायची, स्त्रियांवरती हल्ले करायची. मग जिजाऊंना काय केलं? ज्या मुरार जगदेवानं सांगितलं निर्वंश होईल, त्याच पुण्यात दवंडी पिटवली. ओय दवंडी ऐका हो, जो कोणी लांडगा असेल, कोल्हा असेल, वाघ असेल, जनावर असेल, त्याला मारून आणेल, त्याची शेपटी घेऊन येईल ना, त्याला एक सोन्याचं सलकड दिलं जाईल. आणि दोन तरुण पोरं ऐन पुण्याच्या दिशेनं निघाली आणि सांगितलं, आली लाल महालाच्या दिशेनं आणि आवाज दिला, औसाब, ओ औसाब, ऐकलात का? उंबरठ्यावरून आलोय, नाव ताना सांगतोय, ताना मालुसरा, सोबतीला सूर्याय. ए औसाब, ऐकलं का ग? दोन लांडग मारल्या, ती शेपट्या घेऊन आलोय, आमचा इनाम कुठे? आऊसाबानं राजदरबार बसवला होता आणि सांगितले, "ए पोरा, अरे मुसरूड फुटायचं वय नाही रे तुझं आणि लांडग्याची आणि वाघाची शिकार करायला गेलास आणि कशासाठी? त्या सोन्याच्या सलकडासाठी. तुझ्या जीवाला झालं असतं तर तुझ्या आईला आम्ही काय उत्तर दिलं असतं ना?" त्याने सांगितलं, आई, ए आई, तू शिवबाची आई नाही, तू स्वराज्याची आई आहे. तू स्वराज्याची आई ग. आम्हाला कोण, आमचं कोल कुत्र्याचं मरण कोण पाहणार ग? आम्ही मेलो, मरून पडलो, आम्ही गिधाडाचं भक्ष्य होणार. त्यांनी आम्हाला खायचं. आमच्या मृतदेहाची तेवढीच लायकी, आमच्या आया बहिणीची काय लायकी? कोणीतरी मोगल सरदाराने यायचं, घरामध्ये घुसायचं, आमच्या आया बहिणीची आबरू लुटायची. आमच्या आईचं तारुण्य प्राण म्हणजे तिच्यासाठी शाप आहे आणि आमच्या तारुण्याचं तरी काय होणार ग? आऊसाब, मला काही येत नाही, मला शेती जमती थोडी थोडी, पण तलवार अशी चालवतो ना, बघशील तर म्हणशील, अरे वार असा दांडपट्टा चालवतोय ग. हे सलकडे घ्या. आऊसाब, हा इनाम नको आम्हाला, स्वराज्यात सामील करून घ्या. आणि स्वराज्यात एक एक डोंगर दऱ्यांचा मावळा सामील झाला. शिवबाच्या सोबतीला सवंगडी आले, येसाजी कंक, तानाजी मालुसरे, बाजी प्रभू देशपांडे आणि शिवनेत्र बहिर्जी नाईक सुद्धा स्वराज्यात सामील झाले.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. निशाण.
भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके, मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
पाठीमाग.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
जोरदार टाळ्या.